हा, आपण भानगड करायला का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हाते ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही.
हा हा. हा, हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना वाईट काय म्हणे?
भांडले ना. कामून दिली बघ. अरे माझ्या बापदादी मी काही करीन,
असं आहे. हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क? मग माझ्या बापदाची जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
हा हा. तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्या?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहतो.
असं का?
हा.
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कुण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
हा. म्हणजे मला मुसलमानाचं होय म्हणून कोणी म्हणायचं नाही.
नाही का?
माझे बाप दादे आजे सगळे.
हो.
आणि माझ्या तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी झाडणी उचलू देत नाहीत आमच्या गावातले लोक.
हा. नाही का?
तेच वाट स्वयंपाक त्याच्यासाठी सगळे. मग आणि काय पाहिजे?
हा, हा, हा.
त्याच्यात सुखायला काय बोलतो?
मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय करणार? भांडा मरा. तुमच्या जवळ काय भांडण मरा.
हा.
अहो मोह म्हणा कसं आहे, मरू नका, जरा विचार करा, समजावून घ्या.
हा.
मंदिर म्हणजे का अलग नाही, म्हणजे एकच आहे.
हा. हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायले.
बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, हो ना. तुमचा माणूस बसला होता ना माझ्यावर. हो.
हो की लय बसलेला आहे.
हो.
चला येऊ मग.
होय.
चला, बरं वाटलं तुम्हाला.
कुटुंब आहे.
नाव काय तुमचं?
कुटुंब आहे सगळे.
नाव काय?
मला झाले 9 वर्ष.
कसं काय?
असंच उडवलं, दारू पिऊन होतं समोरच.
समोर या, समोर या.
आमचा सगळा म्हणजे हिंदू संघ राहतो आम्ही सगळे.
असं
बुवा, हे घर फलाण्याचं म्हणून असं नाही, आम्ही धडाधड हे घरात जातो.
हा. मंदिरात जात असता?
हो, आरती घेतली ना, सगळे जातो आम्ही.
असं असं
येतो जातो, मठात जातो.
असं.
आता दत्ताचं मठ आहे ना तिथे.
हो.
हो.
चला येऊ मग.
हो, या.
चला भेटू मग.
सगळे हो, भेटू.
चला.